एखाद्या टीमचा कर्णधार तेवढाच चांगला असू शकतो जेवढी त्याची टीम चांगली असू शकते. म्हणून एम एस धोनी कर्णधार झाल्यानंतर ही सी एस केचं जे रिझल्ट आहे ते बदलत नाहीयेत, म्हणजेच सी एस के मॅच जिंकतच नाहीये. ऋतुराज गायकवाड जो सी एस के टीमचा कर्णधार आणि बेस्ट बॅट्समॅन सुद्धा होता, तो पूर्ण सीझनसाठी आता आयपीएल मध्ये खेळणार नाहीये. जाणून घेऊया सी एस केच्या डाऊनफॉलचे काही कारण. कारण नंबर एक, the kiwi openers. Rachin Ravindra आणि डेव्हॉन कॉन्वे हे दोघंही ओपनिंग स्लॉटमध्ये खेळतात आणि दोघंही खूप चांगला पराक्रम करू शकले नाहीयेत या पूर्ण आयपीएल सीझनमध्ये. रचिन रवींद्रनी पहिल्या मॅचमध्ये मुंबई विरुद्ध खूप चांगली खेळी खेळली होती, पण त्याच्यानंतर त्याचा फॉर्म अगदी ढासळलेला दिसत आहे. डेव्हॉन कॉन्वेनी सुद्धा एक चांगली इनिंग्स खेळली, पण त्याच्या स्ट्राईक रेटवरती नेहमी क्वेश्चन मार्क येतोय. कारण नंबर दोन, सी एस के ची मिडल ऑर्डर. सी एस के ची मिडल ऑर्डर ही सी एस के ची सर्वात मोठी प्रॉब्लेम आहे या आयपीएल सीझनमध्ये. मी कोणाच्याही क्षमतेला क्वेश्चन मार्क करत नाहीये, पण ते दीपक हुड्डा असू दे, विजय शंकर असू दे किंवा राहुल त्रिपाठी असू दे, यापैकी कोणालाही मिडल ओव्हर्स आणि मिडल ऑर्डरमध्ये खेळताना इनिंग्स बिल्ड करता आली नाहीये आणि यामुळेच सी एस के ची टीम सुरेश रैना आणि अंबटी रायडू सारखे मिडल ऑर्डर्समध्ये खेळणाऱ्या प्लेयर्सला खूप मिस करत असेल. कारण नंबर तीन, the finisher role. Ravindra जडेजाला तुम्ही असं फिनिशर म्हणून ठेवलाय आणि तो त्याचा रोल कधी कधी चांगला निभावतोही, पण त्याच्या सोबतीला कोण आहे? कोणीच नाही. शिवम दुबे तुमचा अटॅकिंग बॅट्समॅन आहे जो आपल्या मनाला येईल तसं स्पिनर्सला मारू शकतो, पण या अख्ख्या सीझनमध्ये तो ते करू शकला नाहीये. कारण नंबर चार, डेथ बॉलिंग. पाथिरानाला तुम्ही भरपूर संधी दिली आहे, पण तो एकही मॅच मध्ये खूप चांगलं प्रदर्शन करू शकला नाहीये. तुमच्याकडे नेथन एलिस सारखा एक ऑप्शन आहे जो बेंचवरती बसला आहे, जो एक डेथ ओव्हर स्पेशलिस्ट सुद्धा मानला जातो. नेथन एलिसकडे मोठे फटके मारण्याची क्षमता सुद्धा आहे, पण तो काय करतोय तर बेंचवरती बसलाय. नूर अहमद सोडला तर बाकी इतर कोणताही बॉलर सी एस के साठी कन्सिस्टंट राहिला नाहीये. खलील अहमद पॅचेसमध्ये खूप चांगली बॉलिंग करतो, पण त्याची इकॉनॉमी रेट खूप जास्त आहे. तर मग सी एस के ला भरपूर प्रश्नांची उत्तरं मिळवायची आहेत, भरपूर गोष्टी त्यांना खूप सिम्प्लिफाय करायच्या आहेत. तुम्हाला काय वाटतं, हा जो सी एस केचा डाऊनफॉल झालेला आहे त्यानंतर ते कमबॅक करू शकतात का या आयपीएल मध्ये, का पुन्हा एकदा आपण दोन हजार बावीस सारखं सी एस के ला बॉटम ऑफ the टेबलच्या काही टीम्समध्ये बघू शकतो? तुमचं काय मत आहे, कमेंट करा.